जालना जिल्ह्यातील जोगलादेवी शिवारात शिरले गोदावरीच्या पुराचं पाणी. जोगलादेवी येथील घरं, गोठे गेले पाण्याखाली. साहित्यांचं मोठं नुकसान झाल्यानं शेतकरी चिंतेत. आज दिनांक 29 रोजी सोमवारी संध्याकाळी 6 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील जोगलादेवी शिवारात गोदावरीचं पुराचं पाणी शिरलंय. त्यामुळे गावातील अनेक घरं, गोठे आणि घरकुलांची कामं पाण्याखाली गेली आहेत. जायकवाडी धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक झाल्यानं धरणातून पाण्याचा विसर्ग गोदावरी नदीपात्रात सुरू असून त्याचा परिणाम म्हणून गोदावरी नदीला पूर आला आहे. या पुरामुळं गोदाकाठच्या अनेक गावांमध्ये पाणी शिरलंय. जोगलादेवी गावात तब्बल 10 ते 11 फूट पाणी शिरल्यानं नागरिकांना आपली राहती घरं सोडून स्थलांतर करावं लागलंय. पुरामुळं घरगुती साहित्यांचं आणि गोठ्यातील जनावरांचं मोठं नुकसान झालंय. यामुळे शेतकरी चिंतेत आहेत. दरम्यान नुकसानीचे तातडीनं पंचनामे करून मदत देण्यात यावी अशी मागणी नुकसानग्रस्तांकडून करण्यात आली आहे.
हे जे काही पाणी येतं, हे कोणतं पाणी आहे? हे गोदावरीचं सगळं.
गोदावरीचं पाणी.
गोदावरीचं. घरात काय काय होतं?
बरं, सामान भरपूर आहे.
हे घरकुलचे काम होते चालू म्हणून हे घर राहायला केलं. हे बी घरकुल गेले. सगळे घरकुल भेटलेले तिथं पाण्यात गेले.
बापरे, किती घरं पाण्याखाली मग?
हे असे 7, 8, 10 घरीच नाही.
एवढं म्हणजे हे पत्र ते दिसतं.
हो.
पाऊस 2-3 महिन्यापासून चालूच आहे साहेब. 2-3 महिन्यापासून पाऊस बंदच नाही. शेतीत कापूस पेरला होता ते सगळं गेलाय आणि सोयाबीन पेरली होती ती पण गेली. आता ऊस पण भोई समान झालेत, वाऱ्याने पडलेत, पावसाने पडलेत, परत ऊसात पाणी गेलेलं आहे. आता कापसाचं काय राहिलं नाही, सोयाबीन राहिले नाही. एकूण तिकून घरं होती ते घरं पण पाण्याने गेलेत, धान्य बिन्य सगळे भिजलेत, कपाट बिपाट काही काढता आले नाही. रात्रीचा आम्ही स्थलांतरित झालो आणि तीर्थापुरी मच्छोदरी शाळेमध्ये बाया माणसं आणि काही गडी माणसं इथं जोगलादेवीमध्ये राहिलो.
आपण जर बघितलं तर या ठिकाणी घरं अक्षरशः अर्धे पाण्याखाली गेलेले आहेत, गोठे पूर्णतः पाण्याखाली आहेत. आता काय मागणी असणार आहे आणि कशी परिस्थिती आहे आता सध्या?
काय मागणी आता त्याच्यावर विचार करा शासनाने. आणि गोठे गेलेले, घरकुला हे आलेले, घरकुलं पण बांधकाम अर्धे अर्धे झालेत, त्यांचे बी नुकसान झालेले आणि काही पहिले बांधलेले घर हे पण आता पडायच्या लायकीत आलेले आहेत, वरून पाणी फिरलेलं आहे. पत्र पण आता सध्या बुडलेले ते बघा. पाईपलाईन केलेल्या होत्या, पाईपलाईन सुद्धा घरी मोटर हे आणलेल्या, हे पण पाण्यातच राहिले. काही पाईप होते ते पण वाहून गेले घरी बांधलेले. इतकी परिस्थिती झाली ते सांगताच येत नाही, इतकं नुकसान झालेलं आहे.
काय नाव आपलं?
याच्यावर सर्जेराव बाबुराव लोणके, जोगलादेवी.
ते तिथे पडले, हे वाहून आले.
हो ना, सगळं वाहून आहे.
पडले ते. जाऊ नका राहू तिथं.
नाही, काय करू, एवढं असं नाही ते मांडे.
जनावर वगैरे, जनावर वगैरे?
नाही जाणार नाही.
जनावर वगैरे आहेत ना, नेले मी. म्हैस होती बाजूला नेली.
ते आहे ते बाजूला बांधले.
फक्त म्हैस घेऊन गेलो, सगळा पसारा आतमध्ये आहे, खिडकीतून कपाट.
हां, हे सारे बाहेर काढले जनावर.